नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर आपल्या चॅनलवर भरपूर काही अशी लोकं येऊन गेलेले आहेत सामाजिक कार्य करणारे. तर त्याच्यातलेच एक मॅडम आलेले आहेत, सोशल वर्कर आहेत. पुण्यामध्ये त्यांचं खूप चांगल्या प्रकारे नाव आहे. तर चला आपण त्यांच्याशी आज गप्पा मारूयात, त्यांच्यासोबत घडलेले अनुभव ऐकूयात. नमस्कार मॅम.
नमस्कार.
काय आपलं नाव?
माझं नाव जानकी.
बरं, आणि काय तुमचं प्रोफेशन काय, तुम्ही काय करता?
अ, प्रोफेशनली मी बऱ्याच गोष्टींमध्ये ॲक्टिव्हेट आहे. मी अ, एका चांगल्या पक्षामध्ये उपाध्यक्ष पदावरती कार्यरत होते, पर्वती विधानसभा. शिवाय सामाजिक माझं कार्य चाललेलं असतं. माझी स्वतःची एक फाउंडेशन आहे आणि ब्लूस्टोन प्लेसमेंट कन्सल्टन्सी आहे, ज्याच्या थ्रू आम्ही अ, सर्व प्रकारचे जॉब हे नवतरुण मुलांना, मुलींना लावतो. अ, फ्री ऑफ कॉस्टही असतात आणि काही जॉब पेडही असतात. तर आत्तापर्यंत आम्ही हजारपेक्षा जास्त मुलांना जॉब दिलेले आहेत कोल्हापूरमध्ये, पुण्यामध्ये आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आमचं काम चालतं.
बरं.
अ, शिवाय माझी नादब्रह्म टूर्स अँड ट्रॅव्हल्स पण आहे, ज्यात महिलांसाठी एक दिवसीय टूर्स आणि विविध प्रकारच्या टूर्स स्वस्त आणि मस्त आयोजित केलेल्या जातात.
बरं. अ, जे तुमच्यासोबत अनुभव घडले होते, मिस्टेरियस अनुभव, तर ते तुम्हाला असं का वाटलं की मिस्ट्री टॉक्स याच चॅनलवर तुम्ही शेअर करावं म्हणून?
हां. हो. कारण मी या चॅनलवरती अ, बघ बघते किंवा मी फॉलो करते, तर जे येणारे असतात ते खरेखुरे वाटले मला अनुभव. त्यामुळे मला वाटलं माझा खरा अनुभव आयुष्यात मी स्वतः बघितलेला आहे किंवा पाहिलेला आहे, तर याच चॅनलवरती अ, स बोलावा, सांगावा म्हणून मी मिस्ट्री टॉक्सला निवडलं.
बरं. तर काय-काय तुमच्यासोबत अनुभव घडले होते?
मला आयुष्यात एकच अनुभव आला आणि अ, तो अ, या गोष्टीला आता दहा वर्ष झाली. माझं बाळ वर्षभराचं होतं त्यावेळी हा मी अनुभव घेतलेला आहे आणि तोच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा अनुभव मला पुण्यात आलेला आहे.
बरं. कसं-कसं, काय-काय गोष्टी घडल्या होत्या?
अ, प्रथमतः मी दोन्ही म्हणजे मी देवावरती पण तितकाच विश्वास ठेवते आणि या गोष्टीवरही तितकाच विश्वास ठेवते. पण या गोष्टीवर असा म्हणजे प्रथमाहून जाऊन विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती पहिल्यांदा आली माझ्यावरती, की हां बाबा हे आहे, हे होतंय किंवा जे आपण म्हणतो करणी बाधा देवदेवस्का या गोष्टीही असतात. म्हणजे अ, शैक्षणिक जास्त असल्यामुळे मग मी किंवा घर घरात सुद्धा शैक्षणिक सर्वजण जास्त शिकलेले आहेत. मग मी विचार केला की हे काही असं नसेल. पण ज्यावेळी मी स्वतः अनुभवलं माझ्या मुलीच्या बाबतीत ज्यावेळी जे झालं, त्यावेळी मी विश्वास ठेवायला लागले या गोष्टीवरती, की नाही देव पण आहे तसं या भौतिक किंवा ज्या अ, अ, आपण म्हणतो झपाटलेल्या गोष्टी असतात, तर त्याही समाजात असतात. त्याच्यावरती माझा विश्वास आहे. तोच मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे.
बरं. तुमच्या अनुभवाची सुरुवात कशी झाली मॅडम?
अ, माझ्या अनुभवाची सुरुवात सर अशी झाली, की मी हडपसरमध्ये राहायला गेले होते आणि हडपसरमध्ये फक्त आम्ही दोन वर्षासाठीच राहणार होतो आणि त्यावेळी माझं बाळ लहान होतं. म्हणजे ज्यावेळी आम्ही हडपसरमध्ये राहायला गेलो होतो, तेव्हा ती फक्त आठ महिन्याची होती आणि अ, तेव्हा सुरुवात आमची नुकती म्हणजे की माझ्या नवऱ्याचं ऑफिस होतं ते हडपसरला मगरपट्टामध्ये होतं आणि माझ्या घरापासून सहकारनगरपासून येणं-जाणं खूप लांब पडायचं कारण राहतो आम्ही पहिल्यापासून सहकारनगरमध्ये.
ते येणं-जाणं वाचवण्यासाठी आणि ट्रॅफिक वाचवण्यासाठी आम्ही हडपसरला शिफ्ट झालो होतो आणि फक्त दोन ते अडीच वर्षाचा कालावधीच आमच्याकडे होता, की तितके दिवस राहायचं, मनसोक्त मजा करायची आणि परत आपल्या अ, हिची शाळा सुरू झाली, की मग आपण इथे शिफ्ट होऊया असं आमचं ठरलं होतं. तर आम्ही हडपसरला गेलो होतो. हडपसरला आम्ही रोजचा आमचा नियम असायचा, की अ, हा सुमुख ऑफिसवरून आला, की आम्ही इकडे जा, तिकडे जा, काही खरेदी कर, दूध आण, बिस्किटं आण, भाजीपाला आण. कारण आम्ही राहायचो त्या सोसायटीपासून गाडीतळ किंवा बाकीचा हडपसरचा जो अ, म बाजार आहे तो बऱ्यापैकी लांब होता आणि ही लहान असल्यामुळं मी वैयक्तिक तिला गाडीवरती बसवून कधी ने न्यायचे नाही. म्हणजे बाबा आला की आपण जाऊ असं आमचं रोजचं ठरलेलं होतं. आणि की सव्वा महिन्या सव्वा वर्षाची होती अनुश्री आणि आम्ही ठरवलं की चला आता आपण अ, जाऊन येऊया बस दररोजच्या ठरल्याप्रमाणे. मी याला फोन केला, "अरे तू येतोय ना?" तर म्हणे, "नाही अगं आज मला यायला थोडंसं उशीर होतं, मीटिंग आहे, तर तू तिला घेऊन जा." ठीक आहे. तर मी म्हणाले ती चालायला लागली होती नुकती, अजून शब्द फुटायचं होतं. म्हटलं चल आवरलं. संध्याकाळी आम्ही निघालो. निघालो आणि आलो त्या रोडला, जो नेहमीचा माझा रोड होता त्याच रोडला. आणि तिथे एक मोठी कमान आहे जिथं आम्ही राहायचो तिथे. अ, ती हाऊसिंग सोसायटी खूप छान होती, कारण तिथं वेगवेगळे आपली सगळी मराठी माणसं खूप होती आणि मला मराठी माणसं म्हणजे हां ठीक आहे, चला बाबा आपलं मनमोकळं असतं सगळं. तर इंदापूरची होती, सोलापूरची होती, आमची कोल्हापूरचीही होती आणि त्यांच्याशी माझं चांगलं सगळ्यांशी जुळलं होतं. तर अ, रोजच्याप्रमाणे आम्ही निघालो, निघालो खालती सगळे लोकं भेटले, हाय हॅलो करत त्या रोडला आम्ही लागलो. आम्ही ठराविक खरेदी केली, दूध, बिस्किटं काही ठराविक जे लागतं ते घेतलं. घेतलं आणि मी घरी आले. सांजसमयीची वेळ झाली होती आणि अंधार पडायला म्हणजे सुरुवात नुकती झालीच होती. तर म्हटलं सातच्या आत माझा नियम आहे, की सातच्या आत मी नेहमीच घरात असते अगदी पहिल्यापासून. आणि सातच्या आत आपण हिंदू धर्माप्रमाणे दिवाबत्ती करतो तर त्यावेळेत जाऊन करावं. तर मी आले घरी, हातपाय धुतले, बाळाला साफसूफ केलं, असे कपडे चेंज केले. म्हटलं आता जर आठ वाजले की हिला परत खाऊन निजवायची वेळ होते, तर आपण आवरून घेऊ. आणि झालं त्याप्रमाणे मी माझं केलं, दिवाबत्ती केली आणि अचानक त्या वेळेनंतरच म्हणजे सातला मी दिवाबत्ती केली, सात सव्वा सातच्या दरम्यानच, आणि माझं बाळ अचानक रडायला लागलं. म्हणजे अगदी केकाटून. ती अशी कधीच रडत नाही आणि अगदी शांत मुलगी. म्हणजे ती कधी क्वचित आता ती दहा वर्षाची आहे, पण या इतक्या वर्षात ती अशी कधी रडली नव्हती किंवा त्या सव्वा वर्षाच्या काळात सुद्धा ती अशी कधी केकाटून रडली नव्हती.
म्हणजे त्यावेळेस त्या सव्वा वर्षाच्या होत्या.
हां, सव्वा वर्षाची ती होती आणि खूप म्हणजे बेंबीच्या देठापासून ते बाळ रडत होतं आणि विचित्र रडत होतं. तर मला शेजारचे पण येऊन अ, काळजीपोटी विचारलं, "का गं झालं? तिला का रडायला लागली ती एवढी?" तर म्हटलं, "अगं काय माहिती तिला, आत्ताच जस्ट आलो, काहीतरी भूक लागली असेल, पोट दुखत असेल." आणि त्यावेळी शब्द फुटले नव्हते तसे. अ, कळत होतं मम्मा, बाबा हे आहे, ते आहे. मग म्हटलं ठीक आहे बाबा बघूया. तर मी अ, पोटाला तिला, लहान मुलांना कधी-कधी पोटात अ, गॅस पकडतो त्यामुळं सुद्धा रडतात किंवा आणि काही, हे सगळे घरचे जे आयुर्वेदिक असतं, त्या गोष्टी मी करून बघितल्या, तरी ते बाळ थांबलं नाही. बरोबर साडेसात होण्याच्या दरम्यान ते बाळ थोडं शांत झालं. म्हणजे पंधरा मिनिटं ते बाळ कंटिन्युअस रडत होतं आणि बरोबर पंधरा मिनिटं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीही त्याच वेळेला, त्याच ह्याला ती मुलगी माझी परत रडायला लागली. म्हणजे तो दुसरा दिवस अ, पुन्हा तीच वेळ आणि घरात रडायला लागली.
तेवढाच टायमिंग.
तेवढाच टायमिंग, तोच टायमिंग, तोच पॅच. आणि पुन्हा मग अ, स- अ, ती माझी शेजारची होती, ती इंदापूरची होती आणि ती खूप चांगली होती माझ्याशी. अ, तर ती मला म्हणाली, "अगं जानकी, का रडायला लागलं तुझं बाळ आज पण?" तर मग मी म्हटलं, "अगं काय माहिती गं, काल पण रडत होती, आज पण रडत होती." आणि आपण म्हणतो ना, की त्याला नुसती दृष्ट हिंग मोरी सॉरी मोहरी आणि मीठ उतरवून टाकूया आणि थंड होईल. तसंही करून पाहिलं, पण ते काय रडायचं ते काय बाळ थांबेना. मग अ, तिसरा दिवस आला. तिसऱ्या दिवशी सेम. मग आता माझं पेशन्स संपलं, की म्हटलं नाही. आणि सोसायटीत अजून एक राहायचं तिथं खालती कोल्हापूरची होती ती. ती पण म्हणाली, "अगं कधीच न रडणारं बाळ असं अचानक का रडतंय आणि काहीतरी होतंय का तिला? दवाखाना वगैरे दाखव किंवा आणि काय." तर म्हटलं, "बरं ठीक आहे, ते पण आपण करून येऊ, दवाखान्यात वगैरे जाऊन येऊया." मी सेफ असाईड ते पण केलं. पण दुपारभर ती मुलगी हसत खेळत असायची. तो टायमिंग आला की ती रडायला लागायची.
म्हणजे तुम्ही डॉक्टरकडेही गेला होतात?
डॉक्टरकडे गेले. तिथेच त्या गाडीतळला एक दवाखाना होता लहान मुलांचं, ते शल्य चांगले विशारद होते. त्यांच्याकडे मी जाऊन आले. ते म्हणाले, "काही नाही, ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. काहीच नाहीये. म्हणजे पोटात पण गॅस दिसत नाहीये, कानात काही नाहीये. लहान मुलांच्या कानाला दडी बसली तरी ते रडतात. तर तसंही काही नव्हतं." मग अ, म्हटलं, "ठीक आहे सर, काय आता बघू मग." मग मग शेवटी आता उपाय राहिला आपला देवाचा. मग अ, सहज माझ्याकडे कामाला दोन बायका होत्या, त्याची छाया आणि माया म्हणून. त्यातली एक जी होती ती राम अ, रामदरा रामदरा लोणी काळभोरच्या इथे रामदरा जे आहे, तर त्या ठिकाणच्या होत्या त्या आणि त्या तिथे यायच्या, दिवसभर काम करायच्या आमच्या सोसायटीमध्ये आणि निघून जायच्या. त्या मला म्हणाल्या, "ताई, मला काय हे बरोबर वाटत नाही. तुमचं हसतं खेळतं पोर अचानक चार दिवस केकाटून रडायला लागलंय." आणि अ, तर मग मी म्हटलं, "काय गं बाई, काय असं माहिती नाही गं." तर अ, "नाही मला कळतंय, पण तुमचा विश्वास आहे का?" तर मग म्हटलं, "अगं बाबा अ, ठीक आहे," म्हटलं, "तुझा असेल ना विश्वास तर तू कर. पण माझं मूल शांत होणं मला आता गरजेचं आहे," म्हटलं. कारण न रडणारं मूल, हसत खेळत असणारं मूल चोवीस तास हे असं केकाटून केकाटून रडायला लागलंय.
आणि ते पण एकाएकी.
एकाएकी, एकाएकी रडत होती. तर अ, ठीक आहे म्हणाल्या त्या. ठीक आहे म्हणाल्या, मला म्हणाल्या, "तुमच्या बाळाला काय-काय आवडतं?" तर मी म्हटलं, मी तिला ठराविक पदार्थ जे आवडत होते ते सांगितले. तर म्हणाल्या, "पनीर उतरवून टाकूया आपण. म्हणजे पाच पदार्थांचा एक उतारा त्या बाळावरून आपण उतरवून टाकूया." तर म्हटलं, "ठीक आहे बाबा."
मग पनीरच का निवडलं?
पनीर, पनीर, पनीर म्हणजे पंच पाच पदार्थ.
ओके.
त्याला ते पनीर म्हण पनेर म्हण पनीर नाही पनेर.
पनेल, हां. हं.
तर पनेर उतरवून टाकूया आपण त्या बाळावरून. तर मग मी म्हटलं, "ठीक आहे, तर ते उतरवून टाक बाबा तू आणि ती बरी व्हायला हवी बघ" म्हटलं. तर "नाही ताई, हे करून बघूया, नाहीतर तुम्ही कुठलातरी भगत किंवा तुमचे कोण गुरु-बिरू असतील त्यांना दाखवा." तर अ, मी आणि त्यात मला दुसरी गोष्ट महत्त्वाची होती, की माझ्या नवऱ्याचा देवावरती विश्वास आहे, पण या गोष्टींवरती बिलकुल विश्वास नाही आहे. अ, तर अ, मी म्हटलं, "ठीक आहे, जर माझ्या समाधानासाठी जर काही असेल तर असेल, आपण बघूयात, करूयात." अ, ठीक आहे म्हणाले. दुसऱ्या दिवशी ती बाई लगोलग बिचारी संध्याकाळी त्याच वेळेला माझ्या घरात आली. तिने ते पाच पदार्थ जे माझ्या बाळाला आवडत होते ते सगळे घेतले ते पदार्थ आणि त्या एका प्लेटमध्ये असे ठेवले, अ, थाळ्यामध्ये आणि ते सगळे असे त्या बाळावरून उतरवले आणि मला पण म्हणाली, "सुकं खोबरं घ्या, त्याच्यावरती गूळ ठेवा भरपूर आणि अ, लाल मिरच्या असतात ना, त्या मिरच्या घ्या, त्याची धुनी तयार करा आणि त्या धुनीमध्ये त्या मिरच्या टाका आणि ते गूळ खोबरं त्या उतरून तीन रस्त्यावरती फेका आणि मी यायच्या आधी तुम्ही ते फेका आणि अ, पाय धुवून घरात या." म्हटलं, "बरं ठीक आहे." आणि देवाचा अंगारा लावा म्हटलं बाळाला. ठीक आहे म्हटलं, मी लावीन त्याला. आणि तसं मी पहिल्यापासून देवाचं म्हणजे मी कुलदेवताची उपासना मी पहिल्यापासून प्रखर करते. म्हणजे घरात सगळेच प्रथमतः देव तर आपण कुलदेवताचंच हे करतो.
बरोबर.
मग मी स्मरण केलं, म्हटलं, "बाबा तुझं काय असेल चुकलं-माकलं ते कर, पण हिचं रडणं थांबव." कारण हे असं आक्रस्ताळी रडणं माझ्या मुलीचं नाहीच आहे. आणि अ, ती गोष्ट घडून गेली, घडून घडून गेली. त्या आल्या. त्यांनी ते उतारा टाकला, उतारा टाकला, उतारा ठेवून आल्या. त्यानंतर काय कोणास पण दुसऱ्या दिवशीनंतर माझं मूल त्या वेळेची मी वाट बघत होते, की म्हटलं आता परत म्हणजे अक्षरशः माझ्या हृदयाचा ठोका चुकला होता. कारण पंधरा मिनिटं या मुलीचं किंकाळणं सहन करायचं होतं. आज पाचवा दिवस होता. पण ती नशिबाने ती त्या दिवशी रडली नाही. म्हणजे ती शांत झाली. तो उतारा आम्ही टाकला होता तिथे.
मग त्यावेळेस काय करत होतं तुमचं बाळ?
अ, उ त्यावेळी असं किंकाळून एकाच ठिकाणी बसायची आणि रडतच बसायची. पूर्ण रडायची. तिला तिचं तिला कळत नव्हतं.
नाही, त्यावेळेस नाही, ज्यावेळेस शांत बसले त्यावेळेस ती काय ॲक्टिव्हिटी?
खेळायची, छान खेळायची, अ, टीव्ही बघायची, तिचे ते आवडीचे जे प्रोग्राम असतात ते खेळायची.
हं.
शेजारच्या लहान मुलांमध्ये अ, खेळायची.
बरं.
तिचा तो लहान मुलांचे सगळे आमच्या फ्लोअरवरती होते, त्यांच्याशी खेळायची. पण हा मी अनुभवलं म्हणजे ही गोष्ट आणि तो उतारा त्यांनी टाकला. टाकला आणि मावशी संध्याकाळच्या त्या म्हणाल्या, "मी आता तुमच्याकडे येणार नाही, मी खालतीच पाय धुते सोसायटीत आणि घरी निघून जाते. तुम्ही पण ते करून आलात, तुम्ही पण पाय धुवा आणि घरी जा." मी त्याचप्रमाणे त्यांनी सांगितल्याप्रमाणे केलं. उतारा टाकला, फरकही पडला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मावशी आल्या माझ्याकडे आणि मावशी म्हणाल्या, "तुम्ही ज्या जागेवरती गेला होतात, त्याच जागेवरती ज्या दिवशी तुम्ही गेलात संध्याकाळी, त्या दिवशी सकाळी तिथे एक माय लेकरांना पाण्याचा टँकर असतो ना, त्यांनी गाडीखाली चिरडलं."
आई गं!
आणि ते दोघं तिथे गेले होते. हे मला ही गोष्ट माहिती नव्हती आणि नंतर मी सोसायटीमध्ये पण विचारलं तर हो, ती त्याच दिवशी आणि त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही त्या जागेवरून पास झालो होतो.
अच्छा.
हां.
त्यामुळे लहान मुलांना जेव्हा आपण म्हणतो ना, की तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा या गोष्टीत नेऊ नयेत, त्यावेळीपासून आत्तापर्यंत मी ही गोष्ट पाळते, की मी माझ्या लेकीला संध्याकाळच्या वेळी तरी कुठेही तिन्ही सांजेच्या आड जागी किंवा कुठल्याही ठिकाणी किंवा अगदी मंदिरात-बिंदिरात सुद्धा कुठल्याही अनोळख्या वेळी नाही नेत.
मग ज्यावेळेस त्यांनी तो उतारा सांगितला तुम्हाला, त्याच्या मागचं एक्झॅक्टली कारण काय होतं?
हां. त्या म्हणाल्या त्या काही अतृप्त इच्छा असतात किंवा त्या मूल मूल ते खातंय का? त्यांनी मला काही गोष्टी विचारल्या, की ते चार दिवस मूल खातंय का? मी म्हटलं त्या वेळेत ती काहीच खात नाही. कारण जे ब बाळ संध्याकाळी झोपून उठलं की खातं.
बरोबर.
ते बाळ काही घेतच नाही, ते रडायलाच सुरू करतंय. तर त्या म्हणाल्या, "असं नाही शक्य ना, जे बाळ रोज खातंय, वर्ष दीड वर्ष ते बाळ व्यवस्थित खातंय. ते अचानक म्हटल्या का हे करायला लागलं असं किरकिर?" तर या गोष्टींमुळे थोडंसं मग विचार करायची वेळ आली आणि मग तो उतारा करून तिथे ठेवण्यात आला.
बरं. मग त्याच्यानंतर बरं काय तुम्हाला किंवा बाळाला त्रास?
नाही, कधीच नाही झाला. कधीच नाही झाला.
बरं. तर हा होता तुमचा अनुभव.
हा होता माझा अनुभव.
तर मित्रांनो, हा होता जानकी मॅमचा अनुभव आणि असे जर तुम्हाला कोणाला अनुभव आले असतील तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. गुगल फॉर्मची जी लिंक आहे आपली ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोच. त्याच्यावर जाऊन तुम्ही फॉर्म फिलअप करा. आमच्या टीमकडनं तुम्हाला नक्कीच कॉन्टॅक्ट केला जाईल आणि ज्यांना पुण्याला यायला पॉसिबल होते त्यांनीच फक्त आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर आज आता आपण इकडंच थांबूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.